त्रिमूर्ती इंग्लिश स्कूल, मोहपुरी येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. विविध योग मुद्राचे विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागाने यशस्वी आयोजन. शैक्षणिक क्षेत्रात अल्पावधीत आपली गुणवत्ता सिद्ध करणारी मोहपुरी येथील त्रिमूर्ती इंग्लिश स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागाने साजरा करण्यात आला. प्राचार्य डोंगरे बी आर यांच्या मार्गदर्शनानुसार सहशिक्षिका कान्हरे के एस यांनी योगाचे महत्त्व व आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याची मागणी भूमिका विशद करत अमूल्य मार्गदर्शन केले. तर सांस्कृतिक विभाग प्रमुख भालेकर एव्ही यांनी सूर्यनमस्कार व योगाचे विविध मुद्राचे प्रात्यक्षिक सादर केले. सुमधुर गीतावर सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे व जोशपूर्ण वातावरणात योगाचे सामूहिक प्रात्यक्षिक सादर करत योगविद्या आत्मसात केली. आपल्या रोजच्या दिनचर्येत योग रोज करण्याचा निर्धार याप्रसंगी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त नमूद केला. योग दिवस यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डोंगरे बी आर यांच्या मार्गदर्शनानुसार खरात के R, Natkar V L, Satpute S U, Shinde M R, Dongre R P, Juned Kazi, Rakhunde, सहशिक्षिका कान्हरे, सातपुते जे एस, गिरी के एन, विजयमाला भालेकर, सातपुते एस डी, साबळे, खरात, निकम यांनी अथक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमूल्य योगदान दिले.